साडी नाही, तुमचं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही की आम्ही आता आल्या तशा परत चल्या.
नाही. केलं का मोदीनं सगळं? काय मतदान घ्यायसाठी बोलवलं का?
हे दृश्य आहे नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातलं. तर झालं नेमकं असं, जगापूर येथे मनाठा सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महिलांना साड्या वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्याला नवी कोरी साडी मिळणार यासाठी या कार्यक्रमाला मनाठा सर्कल येथून मोठ्या संख्येनं महिला आल्या होत्या. साड्या घेण्यासाठी महिलांची कार्यक्रमस्थळी एकच झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं. मात्र काही महिलांना साडी न घेताच माघारी परतावं लागलं. एवढ्या लांबून येऊन सुद्धा साड्या न मिळाल्यानं महिलांनी संताप व्यक्त केला. आम्हाला साड्या पाहिजेत, आमच्या साड्या घरी पाठवून द्याव्यात अशी मागणी महिलांनी यावेळी केली. तर ज्यांना साडी मिळाली आहे त्यांनाही फाटक्या साड्या मिळाल्याचा आरोप करण्यात आलाय.
साड्याच्या कार्यक्रमासाठी आले होते, पण आम्हाला या गर्दीमुळे साडी नाही, तुमचं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही की आम्ही आता आल्या तशा परत चल्या.
काहीच नाही.
आणि आम्हाला नाव लिहून घेऊन डाक्याची वाडची महिला आम्ही 18 जणी आहोत, त्यांना आमचे नाव लिहून घेऊन आम्ही सांगू शकतो, आमचे नाव लिहून घेऊन आमच्या साड्या पाठवावी आणि हे साड्या आम्हाला पाठवावं नाही.
मी लहान लेकरू घेऊन इथं उन्हात तानात बिना भाकरी बिना पाण्याचं आलो. खायला नाही की पियाला नाही पाणी. एक तर लाडक्या बहिणीचा आम्हाला मोठे पण लेऊन सांगायला या या या, आणि इथं येऊन आमची बेहाल करायला. हा साड्या नाही, साडी एकही चांगली नाही.
साड्या दिल्या होत्या काय ना, कशा होत्या?
नेल्या त्यांना तर फटक्या साड्या आहेत, एक साडी धडाची नाही. आणि आम्ही इथे काय करणार आहोत? आम्हाला दशाला तशा इथं आमच्या गावात मेळावा झाला मनाठ्याला, किती शिस्त प्रमाण झाला, किती साडी छान दिली.
सकाळपासून आपण लहान बाळ घेऊन आलात, लेकराची सोय काही?
हा हो, काहीच नाही, काहीच नाही. बिना पाण्याचं लेकरू तरसायला कोरडं फफावून झालं.
ते कशाला बोलवलं इतकं एवढ्या बायाला? धमाक्यावर केलं का मोदीनं सगळं? काय मतदान घ्यायसाठी बोलवलं का आमच्या बायाला? आमच्या नवऱ्या मारून तर काय करणार आम्ही?
मारणार का तुला?
हा, घरी येऊन आम्हाला सोनं.
काम सोडून सोडून आले का इथं?
हा?
माय तो वय 70 ते 80 वर्ष झालंय, तू कशासाठी नेमकी इकडे आली होती?
मना ठेवून आलो, मना ठेव.
कशासाठी?
या उत्साहाच्या सभासाठी, साडीसाठी.
मग भेटली का साडी?
गोठ आहे.
हा,
साडी नाही, जेवणही नाही,
काय म्हणले तुम्हाला?
काहीच देणं नाही ना.
कशासाठी बोलवलं तुम्हाला? काय म्हणून बोलवलं?
साड्या सभा हाय, साड्या भेटतात, सभा हाय, हे हाय ते हाय म्हणून बोलवलं. काय दे, जेवणही नाही, जेवणही नाही.
जेवायचं झालं का सोय?
Bureau report, Maharashtra news 24.